ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मः तस्मै श्री गुरुवे नमः.
ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हो.
पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव.
सच्चिदानंद स्वामी एवढे ऐकून जय शंकर साखर
परायण.
ज्ञान प्रताप अद्वैत भाव ज्ञानेश्वर भगवान.
जो सुख नित्य प्रकाश विभु नाम रूपाध मती न लखे जिहि मती लखे सो मैं शुद्ध अपार. अब्दी अपार स्वरूप मम लहरी विष्णु महेश. विधि रवि चंदा वरुण यम शक्ति धनेश गणेश. जा कृपालु सर्वज्ञ को हिय धारत मुनि ध्यान. ताको होत उपाधि ते मोमे मिथ्या भान. हे जिहि जाने बिन जगत मनहु जेवरी साप. नसे भुजग जग जिहि लहे सोहम आपे आप. बोध चाही जाको सुकृती भजत राम निष्काम. सो मेरो हे आत्मा काकू करू प्रणाम. दोहा.
हम्म.
आदि दोय नहीं संभवे महावाक्य में तात.
हम्म. हम्म.
भाग त्याग याते लखहु हे जाते कुसलात.
हम्म.
टीका.
हम्म.
हे तात, महावाक्य में आदि दोय कहिए जहती अजहती नहीं संभवे.
हम्म.
याते भाग त्याग लक्षणा महावाक्य में लखहु कहिए जानो.
हम्म. हम्म. हो, विषय असा, हे तात म्हणजे श्री गुरुचं पद आहे. दोन लक्षणात जमत नाही, जहतही जमत नाही, महावाक्यामध्ये जहतही जमत नाही, मग भगता लक्षणात जमते ते सांगा.
महावाक्य में जहती का असंभव.
आता महावाक्यामध्ये जहती लक्षण जे आहे त्याचा त्याचे एक मुद्दे लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे मग हे विषय कळेल.
असंभव.
पदाचे शक्तिवृत्तीचा विचार चालू आहे पाठीमागे. शक्तिवृत्तीच्या शक्य जो असणार त्या समज त्याला लक्षणं म्हणतात, लक्षणं वृत्ती करतोय. आता श शक्तिवृत्ती म्हणजे पदाचा अर्थाशी जो संबंध, पदाचा अर्थाशी जो संबंध त्या संबंधाला शक्तिवृत्ती म्हणतात. <clears throat> आता आणि ज्या पदार्थाशी अन्य वस्तू संबंधाला शक्य संबंधाला लक्ष म्हणतात. शक्य म्हणजे पदार्थ शक्य अर्थ असणारा, त्याचा संबंधी असणारा दुसरा पदार्थाला लक्ष्यार्थ म्हणतात. हा विषय आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता जहत लक्षण कशाला म्हणायचं, जहत लक्षण जमतंय का, का अजहत जमतंय का, का जहत अजहत म्हणून भाग टाकून जमतंय का, हा विषय चालू आहे. तर ज जहत लक्षणाने विषय जमत नाही, अजहताने जमत नाही. तो विषय असा सांगा थोडं, तो विषय असा जहत लक्षणामध्ये वाच्याचा त्याग आहे म्हणून ते जमत नाही. अजहत म्हणजे अधिकत्व ग्रहण आहे, तेही जमत नाही. मग आता भागत्याग लक्षणाने विषय कळतो, भागत्याग लक्षणाने विषयाची अनुभूती येते, म्हणून आता ती भागत्याग लक्षण सांगा असं शिष्याचं म्हणणं आहे. हे तात हे गुरु, मला आता भागत्याग लक्षणाने विषय सांगा की त्यांनी करून आम्हाला अनुभव येईल. हा
अथ जहती असंभव प्रतिपादन.
हा
ज्ञेय जो साची ब्रह्मचित वाच्य माही सो लीन माने जहती लक्षणा हे कछु ज्ञेय नवीन.
हम्म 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 हम्म
टीका. संपूर्ण वेदांत का ज्ञेय साक्षी चेतन और ब्रह्मचित कहिए ब्रह्मचेतन है.
हम्म हम्म
सो साक्षी चेतन और ब्रह्मचेतन त्वम पद और तत्पद के वाच्य में लीन कहिए प्रविष्ट है.
हम्म हम्म
और जहती लक्षणा जहाँ हुए तहाँ वाच्य संपूर्ण का त्याग करिके वाच्य का संबंधी अन्य ज्ञेय होवे है.
हम्म हम्म हम्म
याते महावाक्य में जहती लक्षणा माने तो वाच्य में आया जो चेतन तासे नवीन कहिए अन्य कछु ज्ञेय होवेगा.
हो, विषय असा की जहत लक्षण जर मानले तर काय घडतंय? जहत लक्षणामध्ये वाच्य अर्थाचा त्याग आहे. आपण कशा अर्थानं वाच्य अर्थामध्ये दोन्ही आहेत, एक वाच्यांश आणि एक लक्ष्यांश आहे, किंवा एक चेतन आहे, एक जीवाभास आहे. आता त्या जीवाभास म्हणजे चैतन्य आणि अंतःकरण या दोघांच्या संबंधामध्ये जीवाभास आहे. मग चैतन्याचा अंश आहे त्याच्या ठिकाणी. आता त्याने जर जीवपद हे वाच्यार्थ पूर्ण त्यागला तर चेतनाचा त्याग होईल ना, एक. दुसरी गोष्ट, अन्य ज्ञान कुठे होईल? दुसरं दुसरं एक पदार्थ होईल का नाही? म्हणून हे लक्षणं जुळत नाही असं त्यांना म्हणायचं आहे.
चेतन से भिन्न असत जड़ दुःखरूप है, ता, ताके जानने ते पुरुषार्थ सिद्ध होवे नहीं.
हो हां. आणि जर वाच्या अर्थाचा त्याग केला आहे का नाही तर चेतन त्याग होईल. आणि चेतन त्याग झालं मग असं जड दुःखरूप राहत, त्याचं जर ज्ञान झालं तर त्या ज्ञानाचा काय उपयोग नाही. चेतनाचं त्याग त्याग होतो जहत लक्ष जहत लक्षामध्ये. पुन्हा पूर्ण वाच्याचा त्याग म्हणजे त्याच्यात वाच्याचा दोन पद आहे, जड आहे चेतन आहे.
चैतन्य है.
आणि ते म्हणतो वाच्याचा पूर्ण त्याग करायचा आणि वाच्याचा त्याग करून तेच लक्ष त्याचं ग्रहण करायचं. पण ते म्हणते असं कसं रे, चैतन्याचा त्याग होईल ना. वाच्याचा पूर्ण जर त्याग केला तर त्याच्यामध्ये असणारं चेतन आभास असणारा चैतन्याचा किंवा प्रतिबिंब असणारं चैतन्याचं हे वाचा त्यागाचे प्रतिबिंब असणार त्याचा त्याग होईल ना. तसंच नाही, म्हणून हे तुझं म्हणणं बरोबर नाही असं त्याला म्हणायचं. आणि तसं जर झालं जड असं जड दुःख रूप त्याच्या ज्ञानाने काही उपयोग होत नाही. हां,
याते महावाक्य में जहती लक्षणा नहीं.
म्हणून महावाक्याच्या ठिकाणी जहत लक्षणं जमत नाही. जहत म्हणजे आता लक्षात आलं ना, वाच्याचा त्याग होतो त्याला जहत लक्षणं म्हणावी. आणि वाच्याचा त्याग केला तर चैतन्याचा त्याग होईल, मग भागत्याग कशाने करता तुम्ही, म्हणून हे जमत नाही. हा,
महावाक्य में अजहती का असंभव.
आता दुसरं एक त्याच्यावर अजहती लक्षणं, तर तेही असंभव तिथं तिथे त्या महावाक्यामध्ये अजहत लक्षणाने संगती लागत नाही. आणि ती कशी असंभव, अजहत लक्षणं कसा असंभव आहे हे सांगतात ते.
हम्म, हम्म,
दोहा. वाच्यहु सारो रहत है जहाँ अजहती मीत, वाच्य अर्थ सविरोध यु तजहु अजहती रीत.
हम्म, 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 हम्म,
टीका. हे मीत प्रिया, जहाँ हे मीत प्रिय, जहाँ अजहती लक्षणा होवे तहाँ वाच्य अर्थ सारे रहे है और वाच्य से अधिक का ग्रहण होवे है.
हो. हम्म, हम्म, हम्म,
महावाक्यन में अजहती लक्षणा अंगीकार करे तो वाच्य अर्थ सारा रहेगा और वाच्य अर्थ महावाक्यन में सविरोध कहिए विरोध सहित है.
हम्म, हो हो. आता गंमत आहे. हे प्रिय म्हणजे हे शिष्य, असं हे प्रिय पद शिष्यवाचक आहे. पाठीमागच्या दोह्यामध्ये तात हे पद गुरुवाचक आहे. आता इथे हे प्रिय हे शिष्य महावाक्यामध्ये जर अध्यात्म लक्षणाचा विचार केला तर जमत नाही. कसं ते? तर ज अध्यात्म म्हणजे अधिकाचं ग्रहण करायचं ना, हे तर दोनच पद असतात, जड आणि चेतन. मग जड चेतन असणाऱ्या त्याच्यावर चेतन भाग त्यागायचा आणि नाही, जड भाग त्यागायचा आणि चेतन भाग घ्यायचा. आणि इथं जर सगळं जर त्यागलं तर चेतन भाग बी जाईल ना, मग भाग त्याग कशाच लक्षण करतो तो एक. आणि नाही अध्यात्म हो, तर कसं असं आहे.
अजहती वाच्यार्थ तसाच ठेवून अधिकाचा ग्रहण.
हा हा आता बरोबर. तर ते माझं सांगत होतं अध्यात्मामध्ये वाचा आता तसा ठेवायचा आणि अधिकाचा ग्रहण करायचा. पण आता वाचा आता तसा ठेवून जर दुसरं ग्रहण केलं तर तिथं कसं अडचण येते ती बघा. म्हणजे जड बी राहत आहे है ना, आणि जड म्हणजे तिथं दुःख बी राहिलं. दुःख राहिल्यानंतर ते सगळंच विस्कळीत झालं. म्हणून दुसऱ्याचं अधिकाचं ग्रहण जर करावं तर कोणतं दुसऱ्याचं अधिकाचं ग्रहण करायचं आहे? बरं, वाचा आता ठेवून जर अधिकाचं ग्रहण केलं तर ते कसं जमल? हां,
विरोध दूरी करने को लक्षणा अंगीकार करी है.
म्हणून अध्यात्माचा विरोध आहे, त्या विरोधाचा दूर करण्याकरता कोणतं लक्षण असतं?
अजहती अजहती
हां, अध्यात्माचं हे करायचं आहे. हां,
अजहती मानने ते महावाक्यन में विरोध दूरी होवे नहीं.
अध्यात्म लक्षणं जर मानली तर महावाक्यात जे असणार भागत्याग लक्षणाने तर महावाक्यामध्ये तत्वमसी महावाक्याचा निर्ब्रह्म असा अनुभव येतो तो येणार नाही, ते अध्यात्मानं विरोध येतो.
याते अजहती की रीति महावाक्यन में त्यज त्यजहु.
म्हणून अध्यात्म लक्षणं महावाक्य त्याज्य आहे. हा,
महावाक्यन में भाग त्याग का अंगीकार.
आता हे मात्र चांगलं लक्षण देऊन ऐका, आणि हे जर तुम्हाला लक्षात आलं तर तुमचं स्वरूप तुम्हाला कळेल आणि काय प्रतिबंध आहे त्याचा पण विचार कळेल. म्हणून आता भागत्याग लक्षणं त्याच्यात कशी रीत आहे ते चांगलं विचाराने ऐका.
दोहा.
हम्म.
त्यागी विरोधी धर्म सब चेतन शुद्ध असंग, लखहु लक्षणाते सुमति भाग त्याग यह अंग.
हम्म.
टीका.
हम्म.
हे अंग, हे प्रिय, तत्पद का वाच्य ईश्वर और त्वम पद का वाच्य जीव, तिनके आपस में विरोधी धर्म त्यागी के शुद्ध असंग चेतन लक्षणाते लखहु.
हम्म. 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 तो आता उपमा दिली हे प्रिय हे ते शिष्याला बोलतात. आणि महावाक्यामध्ये काय करायचं तर वाच्यार्थाचा जो जड भाग आहे तो त्यागायचा आणि चेतन भाग आहे ते ग्रहण करायचा. तसंच तत्पदामध्ये जड भाग त्यागायचा, चेतन भाग ग्रहण करायचा. आता तुमच्या जीवपदाच्या ठिकाणी जड भाग कोणता आणि चेतन भाग कोणता? आता हे जर पाठीमागचा विषय जर लक्ष असला तर हे जरा बरं पडेल. हा जर विचारसागर ऐकणार चौथ्या तरंगामध्ये अंतःकरणामध्ये दोन चैतन्याची प्रतीती येते, एक अहमची प्रतीती आणि अहम करता याची एक प्रतीती येते. तर त्याच्यामध्ये अहम एवढं चेतन ठेवायचं, करता ज्याच्या ज्या विषयाने आले किंवा ज्या उपाधीने आले त्या उपाध्या त्या केल्यामध्ये करता नाही ते चेतन असं होतं. म्हणून अहम हे पद चेतनासह अंतःकरण आहे. अहम हे पद, मी हे पद याच्यामध्ये जड आणि चेतना संबंध आहे. त्यामध्ये चैतन्य कुठे आलं आणि जड कुठे आलं? अंतःकरणाचा व्यवहार होत असताना त्याच्यामध्ये असणारं चैतन्य त्या व्यवहाराला जाणतंय आणि जाणणारा हा चैतन्य थोडा वेगळा असतो. ही तिथली खूण आहे.
यह भागत्याग लक्षणा है.
हा, कोणते भागच्या लक्षण आहे? आता वाचा ना, कोणते? पुन्हा वाचा.
तत्पद का वाच्य ईश्वर और त्वम पद का वाच्य जीव, तिनके आपस में विरोधी धर्म त्यागी के शुद्ध असंग चेतन लक्षणाते लखहु.
हम्म. हम्म. हा हा तत्पद आणि तो पद याच्यामध्ये प दोघांचे विरोध लक्षण आहेत आणि एक अन्वयाने चेतन भाग एक आहे. आता दोन विरुद्ध धर्माचे कोणते? ईश्वर ईश आहे, सर्वज्ञ आहे, सर्वशक्तिमान आहे.
सर्व सर्व
हे त्याचे धर्म कोणाचे?
ईश्वर.
ईश्वराचे. जीव अल्पज्ञ आहे, अल्पशक्तिमान आहे आणि परतंत्र आहे. ही असे हे ह्याचे तीन ते धर्म.
हो.
मग हे विरोध आहेत. मग या विरोध लक्षणाचा त्याग करून त्याच्यामध्ये चेतन भागाची ग्रहण करायचं आहे. आता जीवाचे अल्पज्ञ, अल्पशक्ती आणि परतंत्र हे आणि तो सर्वने सर्वशक्तिमान आणि
स्वतंत्र, बंध मोक्ष रहित, विभू.
स्वतंत्र हे, मग हे विरोध धर्म आहेत ना, मग हे विरोध धर्म उपाधीचे आहेत आणि उपाधी जे असणारे दोघं ते एक आहे. उपाधीचे धर्म दोन आहे, ह्याचे संकुचित अधिक आहेत, त्याचे सर्वांनी अधिक आहेत, पण हे सगळे दोन्ही उपाधीचे धर्म. म्हणून त्या उपाधीचा त्याग केल्यानंतर त्याच्यावर असणारं चेतन ते एकच आहे. अशा भागत्याग लक्षणाने ही संगती लागते. हा
या स्थान में यह सिद्धांत है, ईश्वर जीव का स्वरूप अनेक प्रकार का अद्वैत ग्रंथन में कहा है.
हा हा
विवरण ग्रंथ में अज्ञान में प्रतिबिंब जीव और बिंब ईश्वर कहा है.
आता थोडंसं शास्त्रकारांचा विचार आहे. विवरणकार त्यांचं काय रीत आहे, आभासवादीचं काय रीत आहे, अवच्छेदकवादीची काय रीत आहे, एक जीववादीची काय रीत आहे, हे शास्त्रकाराने तत्पद तोमचा विचार, आभासवादाचा विचार कसा आहे, अवच्छेदकवादाचा विचार कसा आहे, बिंब प्रतिबिंबवादी त्यांचा विचार, विवरणकार ह्यांचा विचार कसा आहे. तर त्यांनी अगोदर काय केलं, विवरणकाराने म्हणजे प्रतिबिंबवाद्यांनी अज्ञानाच्या ठिकाणी जे असणारं प्रतिबिंब त्याला जीव म्हणले आणि अज्ञानाचं अधिष्ठान असणारं चेतन तर ईश्वर म्हणले, ते त्यांच्या मते. हा
विद्यारण्य के मत में शुद्ध सत्वगुण सहित माया में आभास ईश्वर और मलिन सत्वगुण सहित जो अंतकरण का उपादान कारण अविद्या का अंश ता में आभास जीव कहा है.
आता त्या दुसरे विद्यारण्य स्वामी ते आभासवादी आहेत, त्यांनी काय सांगतात, शुद्ध सत्वगुण असणारा माया त्या शुद्ध सत्वगुणामध्ये जे चैतन्य प्रतिकूल आहे आभास आहे तो ईश्वर तत्पदाचा वाच्य आहे. शुद्ध सत्वगुण असणारा त्या शुद्ध सत्वगुणावर चैतन्य प्रतिबिंब पडलेलं असा जो आभास आहे तो तत्पदाचा वाच्य अर्थ आहे. आणि तो पदाचा वाच्यार्थ मलिसत्व गुण आहे, त्या मलिसत्व गुणामध्ये जे कुठं चैतन्य प्रतिबिंब पडलं ते आभास आहे, असे त्यांची संगती. हा बघ पुढे.
जीव ईश्वर के स्वरूप में पंचदशीकार तथा विवरणकारादिक का मत.
हा पंच आता पंचदशीकार आभासवादी, विवरणकार बिंब प्रतिबिंबवादी, अवच्छेदवादी वाचस्पती यांनी ह्याचा विचार करतात.
यद्यपि पंचदशी ग्रंथ में विद्यारण्य स्वामी ने अंतकरण में आभास जीव कहा है, तथापि अंतकरण के आभास को जीव माने तो सुषुप्ति में अंतकरण रहे नहीं.
हो, आता थोडा विचार आहे.
आभासवादी ना विद्यारण्य स्वामी आणि विद्यारण्य स्वामी अंतःकरणामध्ये चैतन्याचं प्रतिबिंब जे पडलेलं आहे किंवा जे आभास आहे त्याला जीव म्हणतात, पण थोडंसं कमी पडते. जर अंतःकरणामध्ये ते प्रतिबिंब पडले, आभास पडलेला चैतन्याचा, त्याला जीव जर म्हणावं तर झोपेमध्ये अंतःकरण लीन असतं. मग झोपेमध्ये अंतःकरण लीन असल्यामुळे जीवाची सिद्धी कुठे होईल? आणि तीन अवस्थेमध्ये जीवाची सिद्धी झाली पाहिजे. म्हणून आभासवाद्याचं मत थोडंसं बरोबर नाही असं त्यांना म्हणायचं.
याते जीव का भी अभाव हुआ चाहिए
हा, जीवाचा झोपेमध्ये, पण जेव्हा तर काय अभाव होत नाही झोपेमध्ये. हा,
और प्राज्ञरूप जीव सुषुप्ति में रहे हैं।
आणि प्राज्ञरूपाने जीव राहतो झोपेमध्ये. प्राज्ञ म्हणजे झोपेमध्ये लीन झालेला जीव, त्याला प्राज्ञ असे म्हणतात, त्याला प्राज्ञ म्हणतात. झोपेत असणाऱ्या जीवाचा त्याला प्राज्ञ अभिमान असं म्हणतात आणि त्याला प्राज्ञ असे म्हणतात. हा
याते विद्यारण्य स्वामी का यह अभिप्राय है, अंतकरण रूप परिणाम को प्राप्त जो होवे अविद्या का अंश तामे आभास जीव है।
हा आता त्यांचं थोडं तात्पर्य असं आहे आभासवाद्यांचं की अंतःकरणाचा अविद्याचा जो परिणाम आहे त्या परिणामाला अंतःकरण म्हणतात. त्या अंतःकरणामध्ये पडलेलं जे चैतन्य प्रतिबिंब त्याला आभास म्हणतात, त्याला जीव म्हणतात. असं आभासवाद्यांचं तात्पर्य आहे.
सो अविद्या का अंश सुषुप्ति में भी रहे हैं,
म्हणून <laughs> थोडी विचाराचे आहेत. आणि झोप अविद्याचंच कार्य आहे ना अंतःकरण. मग आता अविद्याचं अंतःकरण कार्य असल्यामुळे झोपेमध्ये अविद्याचा अंश राहतोच. जे प्राज्ञा आहे ना, झोपेमध्ये तुम्ही अंतःकरणाचा आभास सांगितला ना, तसं नाही. अरे अंतःकरणच अविद्याचा परिणाम असल्यामुळे ते अंतःकरण अविद्याचा परिणाम झोपेमध्ये राहत आहे. हा
याते प्राज्ञ का अभाव नहीं
म्हणून प्राज्ञेचा अभिमान, झोपेमध्ये प्राज्ञ जो असणारा जीव पण प्राज्ञा अभिमानी असणारा जो, त्याचा काही अभाव नाही, कारण अंतःकरण अविद्याचंच आहे ना.
और केवल आभास ही जीव ईश्वर नहीं है।
आणि केवळ आभास हे जीव ईश्वर नाही होतात, कारण चैतन्यच आहे ना. जरी आभास असणार तर चैतन्याचा आभास आहे, नुसता आभास नाही ना.
टीप है केवल आभास पर, टीप है त्याच्यावर केवल आभास।
हा हो हो
केवल चिदाभास ही जीव ईश्वर नहीं है।
हम्म
काहे ते
हम्म
अपने तादात्म्य संबंध करी अधिष्ठान से अभिन्न होय के जो प्रतीत होवे सो आरोपित कहिए है।
हो. आता केवळ आभास वेगळा नाही, तर अंतःकरणामध्ये पडलेलं चैतन्याचं प्रतिबिंब आभासच म्हणून त्या भास त्यांच्या, तर ते आभास हे अंतःकरण हे अधिष्ठान चैतन्य साक्षी किंवा कुटस्थ त्याचे त्याचा तादात्म्य संबंध आहे. हां,
आरोपित की अधिष्ठान से भिन्नता करी के प्रतीत होवे नहीं.
आणि जे आरोपित पदार्थ असतो ते अधिष्ठान वेगळा नसतो. जसं सर्प रज्जूच्या ठिकाणी आरोपित आहे, त्या अधिष्ठान सर्पाची परिस्थिती वेगळी नाही किंवा सर्प वेगळा नाही. त्याप्रमाणे आभास जो असणारा त्याच्याशी अधिष्ठान तादात्म्य संबंध आहे, प्राज्ञाची हानी होत नाही. आणि जे आरोपित असतं ते अधिष्ठान वेगळं नसतं, अशी त्यांची रीत आहे कोणाची आभासवाद्यांची.
हम्म.
असे जर लक्ष राहिले तर मोक्ष होईल. आम्हाला मोक्षाची गरज आहे. प्रक्रिया कोणाची कमी जास्त वाटेल पण नाही, सगळ्याच्या प्रक्रिया एक सारख्याच आहे, फक्त आपापल्या बुद्धीचे हे कुशल होत आहे.
कुशलता
पण आभासवाद ही स्थूल बुद्धीच्या दृष्टीने चांगले. अवच्छेदकवाद, बिंब प्रतिबिंबवाद हे उत्कृष्ट तीव्र बुद्धीचा उपयोग होता. पण हे तिन्ही वाद मोक्ष देणारे. वाद म्हणजे एक रीत, वाद म्हणजे एक अभ्यासाची रीत, वाद म्हणजे एक गणित सोडवायची रीत. तर आता जीव ब्रह्मरूप आहे हे कशावरून, हेच एकांत विचारतात. आणि हे घरचे सगळे आहेत, म्हणजे वेदांतीच आहे ते, याच्यावर दुसरे कोणी नाही. ते नैयायिक नाही, वैशेषिक नाही, एक देशिक भट्ट नाही, ही ही सगळे बाजूचे आहेत. आणि हे जे तिघ आहेत ते तुमच्या घरातले आहेत. विधानस्वामी तुमचेच, वाचस्पती तुमचेच आणि विवरणकार तुमचेच, हे वेदांती सगळे.
विवरण.
पण याच्यामध्ये आपापलं सूक्ष्मचा विचार केला तर तो मग महावाक्य सूक्ष्मचा विचार केला, भाग अशा रीतीने करा म्हणून. हां
जैसे रज्जु विषय सर्प आरोपित है, याते ताकि रज्जु से भिन्नता करी के प्रतीति होवे नहीं,
हो हां, रज्जू सगळे सर्प आरोपित आहे, त्याप्रमाणे आभासही आरोपित आहे, कारण अधिष्ठान तादात्म्य संबंध अंतःकरणाचा आहे.
किंतु रज्जु से अभिन्न होय के और रज्जु के स्वरूप को ढांपी के सर्प की प्रतीति होवे है.
रज्जूच्या अभिन्न होऊन त्या रज्जूच्या स्वरूपाला झाकतो, अभिन्न म्हणून त्याची प्रतीती येते.
तैसे माया अविद्या में जे आभास है वे भी जाते आरोपित है,
त्याप्रमाणे माया आणि अविद्या याच्यामध्ये जो आभास आहे तो आरोपित आहे, आणि माया आणि अविद्या यांचा अधिष्ठान तादात्म्य संबंध आहे.
याते तिनकी अपने अधिष्ठान कुटस्थ और ब्रह्म से भिन्नता करके प्रतीति संभवे नहीं.
म्हणून त्या तादात्म्य संबंध असल्यामुळे कुटस्थ चैतन्याशी अविद्येचा तादात्म्य संबंध असल्यामुळे भिन्न रीतीने प्रतीती येत नाही, किंवा दुसऱ्या तत्पदाचे मायाचा तादात्म्य संबंध असल्यामुळे वेगळ्या रूपाने त्याची प्रतीती येत नाही.
किंतु तीन दोनों की अपने अधिष्ठान कुटस्थ और ब्रह्म से तादात्म्य संबंध रूप एकता को पाए के तिनके स्वरूप को ढांपी के ही प्रतीति होवे है।
अशा रीतीनं या दोन्हीची प्रतीती या रूपाने येते आणि ही दोन्ही अधिष्ठान अविद्या अंतकरण हे कुटस्थाला झाकतं, माया हे विशेषण आधी अधिष्ठान ब्रह्माला झाकतं. अशा रीतीनं त्याची प्रतीती येते. पण हे आरोपित आहे आणि आरोपित जे असते ते अधिष्ठान वेगळं नसतं.
याते अधिष्ठान चेतन और उपाधि सहित चिदाभास जीव किंवा ईश्वर है.
अशा रीतीनं आभासवादींची रीत आभास जीव, आभास ईश्वर हे जीव तो तत्वपदाचा वाच्यार्थ आहे आणि त्याचं लक्ष असतं कुटस्थ आणि ब्रह्म आहे.
किंतु माया का अधिष्ठान चेतन और माया सहित आभास ईश्वर है और अविद्या का अविद्या अंश का अधिष्ठान चेतन और अविद्या के अंश सहित आभास जीव है.
असं आहेच की
हम्म माया
शुद्ध सत्वगुण माया त्याचा अधिष्ठान ब्रह्म आहे आणि त्या ब्रह्माचा आभास त्या शुद्ध सत्वगुण मायात पडला म्हणून शुद्ध सत्वगुण असणारा आभास आणि अधिष्ठान म्हणून प्रतीती येते तादात्म्य संबंधाने.
ईश्वर.
तसं इकडं अयोध्या, अयोध्याच्या अधिष्ठान तादात्म्य संबंध आणि त्या अयोध्यामध्ये कुटस्थ त्याचं पडलेला आभास म्हणून आभासाची प्रतीती कुटस्थ येते, ईश्वर आभासाची प्रतीती अधिष्ठान ब्रह्मस्थ येते.
ईश्वर की उपाधि में शुद्ध सत्वगुण है, याते ईश्वर में सर्वशक्ति सर्वज्ञता अधिक धर्म है और जीव के उपाधि में मलिन सत्वगुण है, याते जीव में अल्पशक्ति अल्पज्ञता अधिक धर्म है.
आहे ना, गुणावरून ईश्वराचा शुद्ध म्हणून तो अभंग आहे माऊलीचा. कानू तुझी घोंगडी चांगली चांगली आमास का दिली उंगळी रे, शुद्ध सत्व गुण विणली रे. कानू तुझी घोंगडी शुद्ध स आमास का मलिन सत्व गुण आमास दिली. आणखी पुन्हा रक्त रेत दुर्गंध जंतू नरकमुताने भरलेली अशी आमची घोंगडी. तुझे सो सो सोबत सच्चिदानंद पदाने विणलेली ती त्याची घोंगडी. हे दोन्हीच घोंगडी आहेत, पण तुझी शुद्ध आमची मलिन. म्हणून वाचार्थाचं अनात्म पदार्थ या धर्माने विरुद्ध आहे, पण त्याच्यामध्ये चैतन्य जे असणार आहे ते लक्ष अर्थाने दोन्ही एकच आहे. उपाधीचा विरोध धर्म आहे, चैतन्य दोघा ठिकाणी एकच आहे.
एक याकू आभासवाद कहे है.
हा म्हणून काय मग अशा रीती आभासवाद त्यांनी सांगितलं.
आभासवाद
वाद म्हणजे क्रीत सांगायची. हा बस.
बस.
हे शास्त्रीय चिंतन चांगलं असतं. हे शास्त्रीय चिंतन म्हणजे हे जे विद्वानामध्ये आणखी माध्यमामध्ये ते मुक्त होतात.
हम्म.
पण हे प्रक्रिया जर नसलं तर मुक्तीमध्ये समजूतमध्ये बदल नाही, पण एक सुग्रावा नाही येत, अनुभवात निमग्न होतात.
नंतर हो.
आणि हे जर असलं तर दोन्ही होते, अनुभव येतो आणि कुशल पण येते आणि थोडं ते बोलणं पण कळतं असं ते.
हम्म.
रात्री रक्त पातळ खाल्ल्या गोळ्या आता एकच खायची. हो बरोबर. झोपा आता.
हो. तिकडे जातो.
कुठे कुठे तुम्हाला?